नमस्कार. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, कारण ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. त्यामुळे ऐश्वर्याला आता काय करावं तेच कळत नसतं. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. असं वाटायला लागलंय की नको, खूप झालं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करावासा वाटत नाही. असं वाटतंय की आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला लगेच सुमित्रा मोठ्याने बोलते, ऐश्वर्या तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच. ऐश्वर्या खरंच मला असं वाटत होतं की तू आता माझा विचार करतेस, पण नाही, तुझी स्वार्थी बुद्धी अजूनसुद्धा त्याच गोष्टीचा विचार करते, ती म्हणजे फक्त आणि फक्त रणदिवेंना उद्ध्वस्त करायचं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई प्लीज असा विचारसुद्धा करू नका. आई तुम्ही असा विचार का करताय? असं माझ्या मनात काहीच नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, पुरे झालं ऐश्वर्या, पुरे झालं. मला या गोष्टीचा विचार करावासा वाटतच नाही. खरं सांगू का ऐश्वर्या, तू मुळात असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तू स्वतःच्या या गोष्टीचा विचार करतेस, पण आता मात्र मला खूपच टेन्शन येतंय. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, मला या गोष्टीची खूप लाज वाटते की माझ्या मुलाने तुला या गोष्टीमध्ये साथ दिली. माझा मुलगा असं कसं काय वागू शकतो तेच मला कळत नाही. खरं तर मला माझ्या मुलाकडून ही अपेक्षाच नव्हती, पण ज्या पद्धतीने माझा मुलगा वागतोय ती पद्धत खरंच चुकीची आहे आणि या गोष्टीचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, आई पुरे, सारंगनी हे सर्व केलं कारण जानकी आणि ऋषिकेशला घराबाहेर काढता यावं, जेणेकरून या घरात फक्त आणि फक्त तुमचाच अधिकार असावा म्हणून, तुमचंच राज्य चालावं म्हणून, आणि तुम्ही अशा पद्धतीने वागताय, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज प्लीज जरा तरी विचार करा. खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या आत्तासुद्धा आईंना गुंडाळण्याचा प्लॅन आखतेस का? नाही, तसा जर का प्लॅन आखत असशील तर यावेळेला आई तुझ्या कोणत्याच बोलण्यात गुंडाळल्या जाणार नाहीत, ही गोष्ट तू लक्षात ठेव. ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तू आता जिंकत नाहीस म्हणजे नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच बेचैन असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या आजपर्यंत तुला सगळ्या गोष्टींसाठी आम्ही साथ दिली, तू सुधारावं म्हणून प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी उभं राहिलो, कारण सारंगचं तुझ्यावरती प्रेम होतं म्हणून. पण सारंगच तुझ्या नादाला लागून ही नको तेवढी कारस्थानं करतोय. आता मात्र माझा सारंगवरती विश्वास तर राहिलाच नाही, पण सारंग ज्या पद्धतीने वागतोय ना ती पद्धत चुकीची आहे. ऐश्वर्या, लवकरात लवकर हे सर्व थांबलं पाहिजे, नाहीतर सगळं काही तुझ्या अंगाशी येईलच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची ऐश्वर्या, यातून तू वाचणार नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, काय एवढं मी केलंय आणि जे काही मी केलं असेल ते केलं असेल. तुम्हाला जर का काही बोलायचं असेल तर बोला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये पडायची गरज नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या स्वतःची चुकी तर तू मान्य करतच नाहीस, पण दुसऱ्याला मात्र कसं वेठीस धरायचं हे तुला मात्र चांगलंच जमतं. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश जाऊ देत, आता सर्व जे काही आहे ना ते आईंच्या हातात आहे आणि आता आपण त्यांचाच विचार करूया, बाकी कोणाचाही नाही. मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. हे सर्व इथल्या इथे थांबलं बरं, नाहीतर उगाच नको ते होऊन जाईल. त्यावेळेला लगेच सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता सगळं काही मान्य आहे, माझंच चुकलं आई, पुरे. खरं सांगायचं तर आई, मी हे सर्व जे काही केलं ना ते तुझ्यासाठी केलं, जेणेकरून आई तुला तुझा अधिकार मिळावा म्हणून. बाकी माझ्या मनात असं काहीच नाही आई, प्लीज विश्वास ठेव. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती सारंग, तुझ्यावरती आता माझा विश्वास राहिलाच नाही. सारंग मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाही, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा सारंग. त्यावेळेला सारंग बोलतो, आई आई मान्य आहे मी चुकीचं वागलोय, पण प्लीज I please असं नको वागूस आई, प्लीज माझा विचार कर, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी कोणाचंही ऐकणार नाही.
तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी अहो तुम्ही तुमची चूक मान्यसुद्धा करत नाही आहात आणि खरं सांगायचं तर तुम्हाला तुमची चूक मान्यच करायची नाही आहे. सारंग भाऊजी मला तर तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं तर सारंग भाऊजी तुम्ही स्वतःहून विचार करा की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी तू देशील ती शिक्षा भोगायला तयार आहे, पण प्लीज या घरातून बाहेर काढू नकोस आम्हाला. या घरातून जर का बाहेर काढलंस तर आम्ही कुठे जायचं तूच सांग. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, या गोष्टीचा विचार आधी करायचा होता सारंग, पण केला का नाही ना. पण तुला मात्र विचार करावासा वाटलाच नाही सारंग. तू स्वतःचं तेच खरं केलंस आणि बघितलंस तुझ्याच पायावर धोंडा पाडून घेतलास. मला तर आता याच गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी आपण काहीही करू. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. सारंग आणि ऐश्वर्या तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी व्हा आणि जाताना तुमच्या या ढोंगी बाईला सुद्धा घेऊन जा, कारण या बाईची आता या घरात जागा नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सारंग आणि ऐश्वर्या घराबाहेर पडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.